Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 9 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता चिकू खूप रूममध्ये रडत असतो आणि कावेरी त्याच्याजवळ असते, परंतु कावेरीच्या हाताला जखम झाल्यामुळे कावेरीला त्याला हातामध्ये घेता येत नसतं. कावेरी चिकूला बोलते की चिकू बाळा गप ना, अरे मला तुला घेता येत नाही, हाताला जखम आहे, मला सुद्धा माझ्या बाबांची खूप आठवण येते. असं म्हणत कावेरीला आता आपल्या बाबांची खूप आठवण येत असते आणि बाबांबरोबर जे काही घालवलेले क्षण असतात ते सर्व या कावेरीला आठवतात. आपण बाबांबरोबर फिरायला समुद्रकिनारी कशा प्रकारे गेलो होतो हे सुद्धा सर्व आता कावेरीला दिसू लागतं. त्यानंतर इकडे या आपल्या कावेरीच्या बाबांनी कावेरीला सांगितलेलं असतं की तू जी काही शिकली आहेस ना त्याचा उपयोग तू गावातील सर्वांसाठी कर. असं पण इकडे ह्या आपल्या कावेरीला सर्व बाबांचं बोलणं आठवत असतं आणि कावेरी त्याच गोष्टीचा विचार करत असते. किनारी कसे पावले उमटतात आणि लाट आल्यानंतर कशी गायब होतात हे सुद्धा आता आपल्या छान प्रकारे कावेरीच्या बाबांनी तिला पटवून दिलेलं असतं. तर इकडे कावेरी आपल्या बाबांना बोलते की हापूस कधी हसतोस कधी मग रडवतोस, असं ह्या बाबांचं जे काही बोलणं आहे हे आपल्या कावेरीला पटत नसतं. कावेरी पुन्हा बोलते की मला नाही आवडत बरं का बाबा तुझं हे बोलणं. आता आपण लहानपणीचा एक खेळ खेळूयात आणि लहानपणी ज्यावेळेस आपण कशा प्रकारे खेळ खेळलो होतो हे सर्व कावेरीला आठवतं आणि कावेरी आता बाबांशी तो खेळ खेळू लागते आणि हे सर्व आता बघून बाबा खूपच खुश होतात. घरामध्ये ही सुलक्षणा आता सर्वांसमोर सांगते की माझा यश खरोखर खूप चांगला मुलगा आहे, त्याला सर्वांना खूप मदत करायला आवडते, सर्वांना तो सांभाळून पण घेतोस, मला त्याचा स्वभाव असा आहे त्यामुळे काहीच वाटत नाही आहे त्याचं, असं पण सुलक्षणा ही यमुनाला सांगत असते. परंतु ती मुलगी म्हणजे माझ्या डोक्याबाहेरचे खेळ आहे, कारण इतकं काय आश्चर्य वाटतं मला त्या उदयचं, इतकी काय हट्टीखोरी मुलगी त्याने कशी पसंत केली तेच मला काही कळत नाही आहे. असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती आता या आपल्या यमुनाला सांगत असते. कावेरी ही चिकूला बोलते की बाळा मी तुझ्यासाठी दूध घेऊन येते बरं का, इथेच बस. आता इकडे चिकू आपल्या ह्या कावेरीकडे बघतो आणि कावेरी ही दूध आणण्यासाठी इकडे रूमकडे निघून गेलेली असते. तेवढ्यामध्ये यश आता दरवाज्यात येतो. यशला आता लगेच चिकू दिसतो. यश लगेच चिकूजवळ येतो. यश लगेच बोलतो की काय चिकू एकटाच आहे की काय, एकटाच बसलाय दादाच्या रूममध्ये, असं म्हणत यश आता चिकूला कडेवरती घेतो आणि लगेच किचनकडे घेऊन जातो. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा ही यमुनाला सांगते की आपल्या घरची ती मुलगी सून व्हावी असा एकही गुण तिच्यात नाही आहे, त्या मुलीमुळे माझ्या घराचे वासे पूर्णपणे फिरलेले आहेत, आजही तोच प्रयत्न करते ती, असंही सुलक्षणा ही यमुनाला सांगत असते.
त्यानंतर इकडे ही जी काही सुलक्षणा असते ती यमुनाला सांगते की मी तिची इच्छा कधीच पूर्ण होऊन देणार नाही. त्यानंतर आता यमुना लगेच आपल्या मनाशी बोलते की यशसाठी माझंसुद्धा मन विरघळलेलं नाही आहे त्या मुलीसाठी. दुसरीकडे आता हा यश या चिकूला घेऊन इकडे रूममध्ये घेऊन येतो, परंतु चिकू खूप रडायला लागतो. तर यश चिकूला बोलतो की बाळा तुला काय झालं रडायला? आणि आता यश चिकूबरोबर खेळण्यासाठी बेडवरती आलेला असतो. यश या चिकूला शांत करण्याचा खूप प्रयत्न करत असतो, तरी पण चिकू काही शांत होत नसतो. त्यानंतर आता यश बोलतो की अरे चिकू बाळा, तुला नेमकं होतंय काय? हे बघ तेरा काका किती हुशार आहे, असं पण इकडे आता यश या आपल्या चिकूला बोलतो. आपण डिशूम डिशूम फायटिंग करूयात का चिकू, असं पण म्हणत आता यश या चिकूबरोबर फायटिंग करू लागतो. त्यानंतर चिकू काही रडायचा थांबायचा नसतो, चिकू आणखीनच रडू लागतो. त्यानंतर आता यश आपल्या चिकूला असा सुंदर आहे चॉकलेटचा बंगला असं गाणं गाऊ लागतो. त्यानंतर आता इकडे चिकू शांत होतो. आता यश बोलतो की थांब, मी तुला आता डान्सच करून दाखवतो, असं म्हणत यश आता डान्स करू लागतो. इकडे कावेरी ही रूममध्ये आलेली असते आणि चिकूला चिकू चिकू असा आवाज देत असते. इकडे चिकू तर यशच्या रूममध्ये असतो. आता इकडे ही कावेरी चिकूला खूप मोठमोठ्याने चिकू चिकू असा आवाज देते आणि कावेरी खूपच टेन्शनमध्ये येते. त्यानंतर ही कावेरी धावत पळत इकडे या चिकूला चिकू चिकू असा आवाज देत सर्व रूममध्ये बघत असते. आता ह्या कावेरीचा आवाज आपल्या यशच्या कानावर पडतो. यश लगेच आता या कावेरीला आवाज देऊन सांगतो की चिकू माझ्याकडे आहे. आता ही कावेरी लगेच पटकन चिकूला आपल्याजवळ घेते आणि लगेच त्याच्या खूप काही पप्प्या घेऊ लागते. तेव्हा हे सर्व आता यश बघत असतो. तर कावेरी बोलते की तुम्ही अहो मला न सांगता असं नका घेऊन जात जाऊ, माझ्या डोक्यात किती विचार आले असतील. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की अहो तुम्ही एवढं काय घाबरता, चिकू तर माझ्याकडेच होता ना. तर यशला ही कावेरी बोलते की नाही नाही प्लीज तुम्ही असं न सांगता त्याला कुठेच घेऊन जात नका जाऊ. आता इकडे यश लगेच बोलतो की अहो तुम्ही रूममध्ये नव्हतात, चिकू फक्त एकटाच होता, तुमच्या हाताला लागलेला आहे म्हणून मी माझ्या रूममध्ये घेऊन गेलो, त्यात काय झालं एवढं? तर कावेरी बोलते की नेमकं तुम्हाला काय म्हणायचं, मी माझ्या बाळाची काळजी घेऊ शकत नाहीच का? तर यश लगेच बोलतो की अहो तसं माझा गैरसमज नाही झाला, तुम्ही नका गैरसमज करून घेऊ. आता इकडे कावेरी लगेच चिकूला घेते आणि इकडे रूममध्ये निघून येते. आता इकडे कावेरी जेव्हा चिकूला घेऊन जात असते तेव्हा यश या कावेरीकडेच बघत राहतो. कावेरी चिकूला रूममध्ये घेऊन येते तेव्हा सर्व काऊचं बोलणं आता या आपल्या कावेरीला आठवतं. काही झालं तरी माझ्या चिकूला अंतर देऊ नको, तू त्याची आई बन, हे सुद्धा सर्व आता काऊचं बोलणं आपल्या कावेरीला आठवतं आणि कावेरी आता चिकूला आपल्याजवळ घेऊन उभी असते. तर यश विचार करू लागतो की नेमकं ही अशी का वागते, चिकू तर माझ्याकडे होता ना, मग त्यात काय एवढा प्रॉब्लेम झाला, असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता घरामध्ये रात्रीची वेळ असते, ही कावेरी रूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यामध्ये मंदार तिथे रूममध्ये येतो. आता मंदार हळू चोर पावलांनी इकडे रूममध्ये येत असतो आणि कावेरी बिचारी गप्प फुल झोपेमध्ये असते.
कावेरीला अचानक जाग येते. कावेरी लगेच मंदारला बघते आणि खूप मोठ्याने तू असं म्हणते. तेवढ्यामध्ये आता मंदार लगेच कावेरीचं तोंड घट्ट पकडतो आणि बोलतो की मला वाटलं, तुला काय वाटलं की तू कुणाला सापडणार नाही म्हणून लपून बसशील, पण तुला शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. पेपर्सवर सह्या कर, तोपर्यंत मी तुला जिवंत सोडणार नाही, असं पण मंदार आता ह्या कावेरीला खूप धमकावत असतो. तर कावेरी आता या मंदारचा हात जोरात झिडकारते आणि बोलते की मी चुकूनही सह्या करणार नाही. लगेच बोलतो की नाही करणार ना तू सह्या, मग बघतोस मी तू कशी जिवंत असते ते, असं म्हणत मंदारने खिशातून एक खूप मोठा चाकू आणलेला असतो आणि खूप मोठा चाकू तो आणून आता आपल्या या कावेरीच्या पोटामध्ये खूप असणार. तेवढ्यामध्येही कावेरी मंदार मंदार असं म्हणत असते आणि बेडच्या खाली पडलेली असते. तेवढ्यामध्ये यश तिथे येतो. यश या कावेरीला उठवतो आणि लगेच कावेरी यशला मिठी मारते. आता इकडे या यशला नेमकं समजत नाही की काय सुरू आहे. आता कावेरीने तर यशला घट्ट मिठी मारलेली असते आणि बिचारा चिकू तिथे जवळ झोपलेला असतो. आता इकडे कावेरी खूप घाबरलेली असते आणि घाबरलेल्याच अवस्थेमध्ये तिने आपल्या ह्या यशला मिठी मारलेली असते. तेव्हा मात्र आता यश पण विचार करू लागतो की नेमका हा मंदार कोण आहे, हिने मला अशी मिठी का मारली, असा प्रश्न या यशला पडतो. कावेरी व यश दोघे एकमेकांकडे बघत असतात आणि ज्यावेळेस हे दोघे एकमेकांकडे बघतात तेव्हा मात्र बिचारा चिकू आता इथे बेडवरती झोपलेला असतो. कावेरीच्या लक्षात येतं की आपण यशला मिठी मारली आहे. आता कावेरी लगेच थोडीशी बाजूला होते, यश पण थोडासा बाजूला होतो. आता कावेरी खूप घाबरलेली असते. तर यश कावेरीला विचारतो की तुम्ही ठीक आहात ना? तर कावेरी हळूच हो असं बोलते. कावेरी उठते आणि साईडला जाऊन उभी राहते. यश पण उभा राहतो. यश जातो आणि सर्व रूममध्ये लाईट्स ऑन करून देतो. आता कावेरी ही यशकडे बघते. व कावेरी दोघे एकमेकांसमोर येतात. त्यावेळेस इकडे यश कावेरीला बोलतो की तुम्ही एखादं वाईट स्वप्न बघितलं का, आणि हा मंदार कोण आहे, असं पण यश आता कावेरीला विचारतो. तेव्हा आता इकडे मंदारचं नाव घेतल्यामुळे कावेरीला ह्या यशला काय उत्तर द्यावं ते मात्र कळत नसतं. आता कावेरी बोलते की माहीत नाही मला, मी झोपेमध्ये होते. तर इकडे यश आता ह्या कावेरीकडे बघतो. तर कावेरी आता यशला बोलते की तुम्ही इथे कसे? तर आता इकडे यश बोलतो की तुमचा आवाज ऐकू आला मला, मग मी इथे धावत पळत आलो, तुम्ही खाली पडलेल्या होत्या, असं पण इकडे आता यश कावेरीला बोलतो आणि पिण्यासाठी थोडंसं पाणी देतो. कावेरी पाणी पित असते. तर यश आपल्या मनाशी बोलतो की यांच्या मनात वेगळंच काहीतरी आहे, नेमकं मंदारच का नाव यांच्या तोंडात आलं आणि त्या घाबरून का उठल्या, असं पण इकडे यश विचार करू लागतो. कदाचित माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं यांच्याकडेच असतील, असं पण यश कावेरीकडे बघत आपल्या मनाशी बोलत असतो. सुलक्षणा जी आहे इथे तुळशी मातेसमोर येऊन पूजा करत असते. तेवढ्यामध्ये तिथे विद्या पण येते, ती पण हात जोडते, पूजा करते आणि इकडे आपली ही जी काही ही कावेरी आहे ती सुद्धा तिथे येऊन हात जोडून तुळशी मातेचं दर्शन घेत असते. इकडे आता यश हा इकडे सर्वांसमोर येतो आणि आपल्या बाबांना बोलतो की आपण चिकूसाठी काहीच केलेलं नाही आहे, आपल्याला चिकूसाठी काहीतरी करावं लागणार आहे, असं पण इकडे यश आता या आपल्या बाबांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे काकांना ही आयडिया खूप आवडते. काका बोलतात की खरोखर माझ्या मनातलं बोलला तू. कावेरीजवळ उभी असते. सुलक्षणा पण खूपच खुश होते. इकडे विद्या पण आणि संदीप पण एकमेकाकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये काका बोलतात की झालं ना तुझ्या मनासारखं? तर इकडे सुलक्षणा बोलते की हो, जे तुम्हाला योग्य वाटतं ते तर चांगल्यासाठीच होतंय. तेवढ्यामध्ये आता यशचं लक्ष कावेरीकडे जातं. आपल्याकडे चिकूचं बर्थ सर्टिफिकेट नाही आहे असं पण यश जेव्हा आपल्या बाबांना बोलतो तेव्हा मात्र इकडे सुलक्षणा लगेच जवळ उभी असलेल्या कावेरीकडे बघते आणि काका पण बोलतात की सुनबाईकडे असेल ना बर्थ सर्टिफिकेट चिकूचं. आता तर कावेरीला पण माहीत नसतं नेमकं चिकूची बर्थ काय डेट काय आहे म्हणून तिलाही माहीत नसतं. तर आता सर्वजण या कावेरीकडे बघतात. तर कावेरी लगेच या आपल्या सर्वांसमोर बोलते की बर्थ डेट नाही माहीत मला. आता तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. यश कावेरीला बोलतो की तुमच्या गावच्या घरी असेल ना, आणि नाही मिळालं तर ग्रामपंचायतीमध्ये जाऊन नक्कीच मिळेल ते, त्यासाठी गावी जावं लागेल असं पण इकडे आता यश या कावेरीला बोलतो. काका आता या यशला बोलतात की तुम्ही दोघे लवकरात लवकर गावी जा आणि ते बर्थ सर्टिफिकेट घेऊन या असं पण काका आता या यशला बोलतात. तर यश लगेच खूप खुश होऊन या कावेरीकडे बघतो. आता कावेरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा आता इकडे यश आपल्या मनाशी बोलतो की त्या निमित्ताने गेल्यावर तरी गावी गेल्यावर सर्व प्रश्नांची उत्तरे मला यांच्याकडून मिळतील असं यश आपल्या मनाशी बोलतो. तर इकडे आता कावेरी आपल्या मनाशी बोलते की मी गावी जर गेले तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, आता काय करावं असं या कावेरीला प्रश्न पडतो. आपली ही कावेरी आणि यश दोघे इकडे गावी निघतात तेव्हा मात्र ह्या चिकूला सोडून काय कावेरीला जावं वाटत नसतं. कावेरी वळूवळू बघत असते, निशाकडे हा चिकू असतो. तेवढ्यामध्ये ही आता सुलक्षणा या कावेरीला बोलते की आम्ही चिकूची नीट काळजी घेऊ, तुम्ही जा, अजिबात काळजी करू नका. तर आता कावेरी वळून बघत असते. आता कावेरी इकडे गावाकडे येते आणि त्याच वेळेस मित्रांनो मंदारा जो आहे तो इकडे या आपल्या कावेरीला दिसतो. तर आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी सुद्धा आपल्या ह्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.